सर्वांना नमस्कार. आपला महाराष्ट्र या घटकांतर्गत आधारित प्रश्नमंजुषा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त. प्रश्न 1, वैनगंगा व वर्धा या नद्यांच्या एकत्रित प्रवाहाला काय म्हणतात? 1 इंद्रायणी, 2 प्राणहिता, 3 गायत्री, 4 वैनगंगा. बरोबर उत्तर आहे प्राणहिता. प्रश्न 2, दाभोळची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? 1 सिंधुदुर्ग, 2 वाशिम, 3 पालघर, 4 रत्नागिरी. बरोबर उत्तर आहे रत्नागिरी. प्रश्न 3, महाराष्ट्रात सर्वाधिक सिमेंट कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? 1 चंद्रपूर, 2 नागपूर, 3 यवतमाळ, 4 गोंदिया. बरोबर उत्तर आहे चंद्रपूर. प्रश्न 4, महाराष्ट्रातील पूर्ण विद्युतीकरण झालेला पहिला जिल्हा कोणता? 1 वर्धा, 2 रायगड, 3 रत्नागिरी, 4 ठाणे. बरोबर उत्तर आहे वर्धा. प्रश्न 5, महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता? 1 नांदेड, 2 पुणे, 3 नागपूर, 4 सिंधुदुर्ग. बरोबर उत्तर आहे सिंधुदुर्ग. प्रश्न 6, भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रात किती ज्योतिर्लिंग आहे? 1 4, 2 5, 3 6, 4 3. बरोबर उत्तर आहे 5. प्रश्न 7, संस्कृत कवीचा जिल्हा कोणता जिल्हा ओळखला जातो? 1 नंदुरबार, 2 लातूर, 3 नांदेड, 4 सांगली. बरोबर उत्तर आहे नांदेड. प्रश्न 8, मराठी भाषा गौरव दिन कधी साजरा केला जातो? 1 27 फेब्रुवारी, 2 27 जानेवारी, 3 27 मार्च, 4 27 एप्रिल. बरोबर उत्तर आहे 27 फेब्रुवारी.
प्रश्न 9. महाराष्ट्राच्या ईशान्य सीमेला कोणत्या टेकड्या पसरल्या आहेत? एक चिरोली टेकड्या, दोन दरेकसा टेकड्या, तीन महादेव टेकड्या, चार यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे दरेकसा टेकड्या. प्रश्न 10. तापी नदी कोणत्या डोंगरातून उगम पावते? एक सातपुडा, दोन सातमाळा, तीन सह्याद्री, चार यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे सातपुडा. प्रश्न 11. महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? एक तोरणमाळ, दोन सातमाळा, तीन सह्याद्री, चार सातपुडा. बरोबर उत्तर आहे सातपुडा. प्रश्न 12. मुंबई नाशिक हा रेल्वे मार्ग कोणत्या घाटामधून जातो? एक बोरघाट, दोन कुंभार्ली घाट, तीन थडघाट, चार यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे थडघाट. प्रश्न 13. महाराष्ट्राचा किती टक्के भाग दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे? एक 90%, दोन 60%, तीन 70%, चार 50%. बरोबर उत्तर आहे 90%. प्रश्न 14. कोकणातील सर्वाधिक लांब नदी कोणती? एक कोयना, दोन कृष्णा, तीन गोदावरी, चार उल्हास. बरोबर उत्तर आहे उल्हास.